नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 16 डिसेंबर दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण पुढील 3 दिवसाचा म्हणजेच 17, 18 आणि 19 डिसेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. या 3 दिवसात कोणत्या जिल्ह्यात ढगाळ हवामान आणि थोड्याफार पावसाचा अंदाज आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम हवेच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर जो WD होता हा जम्मू काश्मीर आणि लेह लडाखच्या आसपास आलेला आहे. WD म्हणजेच पश्चिमी आवर्त. आता आजपासून 16, 17, 18 हे या 3 दिवसात जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागात थोड्याफार हिमवृष्टीचा अंदाज आहे आणि जे दक्षिणेकडील राज्य आहेत म्हणजेच उत्तराखंड, पंजाब, दिल्ली या भागात ढगाळ हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या राज्यातून सुद्धा आहे. याच्यानंतर श्रीलंकेच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. त्याच्यामुळे आज 16 डिसेंबर, 17 डिसेंबर रोजी ही चक्राकार हवेची स्थिती अशीच पश्चिम दिशेने पुढे येईल. 18, 19 डिसेंबरपर्यंत ही या भागापर्यंत येईल. त्याच्यामुळे जो वाऱ्याचा फ्लो आहे अरबी समुद्रावरून दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो येणार आहे. त्याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्रात येणाऱ्या 3 दिवसात ढगाळ हवामान आणि पावसाचा अंदाज आहे. ते आपण पुढे सविस्तरमध्ये व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह हा आपल्या राज्यात येत आहे. त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात थंडीचं प्रमाण मागील 2 दिवसांपासून वाढलेलं आहे आणि पुढील 3 दिवसात सुद्धा थंडीचं प्रमाण हे असंच राहणार आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच सातारा, सांगली या भागातील थंडी थोडीशी कमी होईल, कारण पुढील 3 दिवसात या भागात थोडंफार ढगाळ हवामान होणार आहे. त्यामुळे याच्यानंतर सध्याच्या क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर ज्या भागात चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे त्या भागात ढगांची दाटी ही जास्त प्रमाणात झालेली आहे, म्हणजेच तमिळनाडूचा दक्षिण भाग, केरळचा दक्षिण भाग. त्याच्यानंतर सध्या आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई विभाग व कोकण विभाग या सर्व भागातून सध्या हवामान हे मुख्यत्वे कोरडं आहे आणि सध्या कोणत्याच प्रकारचे ढग सक्रिय नाही आहेत. दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि सांगली या भागात अंशतः ढगाळ हवामान आज सकाळपासूनच झालेलं आहे. आणि आजचा म्हणजेच 16 डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज दक्षिण महाराष्ट्रात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच सातारा, सांगली, सोलापूर या भागात थोडंफार अंशतः ढगाळ हवामान होईल, पण पावसाची शक्यता आज राज्यातील कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण उद्याचा म्हणजेच 17 डिसेंबरचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 18 आणि 19चा. तर उद्या 17 डिसेंबर रोजी सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या भागासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, पण याची शक्यता कमीच आहे. पावसाची शक्यता ही कमीच आहे, पण ढगाळ हवामान हे 100% होणार आहे. त्याच्यानंतर सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणीचा दक्षिण भाग, हिंगोली दक्षिण भाग, बीड या सर्व भागातून सुद्धा उद्या ढगाळ हवामानाचा अंदाज आहे. दुपारनंतर अंशतः ढगाळ हवामान होईल, पण पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यातून नाहीच्या बरोबरच आहे. तसेच रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, जालना, परभणीचा उत्तर भाग, बीडचा उत्तर भाग या भागात सुद्धा उद्या अंशतः ढगाळ हवामान होणार आहे, पण पावसाची शक्यता उद्यासाठी या जिल्ह्यातून सुद्धा नाही आहे. उर्वरित विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, मुंबई विभाग या सर्व भागात हवामान हे मुख्यत्वे कोरडं राहील आणि पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही. फक्त सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात ढगांची जी दाटी असते ती जास्त प्रमाणात होणार आहे, त्याच्यामुळे या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात सुद्धा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात सुद्धा ढगाळ हवामान उद्यासाठी राहील. त्याच्यानंतर 18 डिसेंबर म्हणजेच सोमवारी सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे तसेच रायगडचे दक्षिण भाग, सातारा, सोलापूर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बाकी विशेष असा काही पाऊस मोठ्या प्रमाणात किंवा मुसळधार असा काय नसणार आहे. कुठेतरीच हलके थेंब झाले तर झाले, कारण ढगाळ हवामान या सर्व जिल्ह्यातून पुढील 3 दिवसात होणार आहे त्याच्यामुळे. त्यानंतर लातूर, परभणी, बीड, अहमदनगर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा सोमवारी म्हणजेच 18 डिसेंबर रोजी थोडंफार ढगाळ हवामान होणार आहे. उर्वरित विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे हवामान हे मुख्यत्वे कोरडं राहील 18 डिसेंबर रोजीसुद्धा आणि पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात नाही आहे. त्याच्यानंतर 19 डिसेंबर म्हणजेच मंगळवारी सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागातच अंशतः ढगाळ हवामान राहील आणि पावसाची शक्यता 19 नोव्हेंबर रोजी या सर्व जिल्ह्यातून जास्त प्रमाणात काही दिसत नाही, ढगाळलेलं हवामान राहील. 19 नोव्हेंबर रोजी विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई विभाग या सर्व जिल्ह्यातून हवामान हे मुख्यत्वे कोरडं राहील. कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता ही नाही, फक्त सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागातच ढगाळ हवामान होईल. तर एकूणच काय तर उद्या आणि परवा म्हणजेच 17 आणि 18 नोव्हेंबर रोजी दक्षिण महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागातून पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस अवकाळी असल्यामुळे या पावसाची जास्त गॅरंटी नसते. कुठेतरीच हलके थेंब, ज्या भागात ढगांची दाटी वाढते त्या भागातच कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज 17 आणि 18 नोव्हेंबर रोजी दक्षिण महाराष्ट्रातील या सर्व जिल्ह्यातून आहे. उर्वरित मराठवाड्यात सुद्धा 17 आणि 18 नोव्हेंबर रोजी ढगाळलेलं हवामान होणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात याचा काहीच इफेक्ट होणार नाही आहे. मुंबई विभागात मुंबई, रायगड, ठाणे या भागात अंशतः ढगाळ हवामान 17 आणि 18 डिसेंबर रोजी होणार आहे. त्याच्यानंतर थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागात थंडी कायम राहणार आहे. मात्र मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्रात थोडीफार थंडी कमी होईल, कारण या भागात पुढील 3 दिवसात अंशतः ढगाळ हवामान होणार आहे. त्याच्यामुळे बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.